श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, ज्याचे कर्म चांगले आहेत तो कधीही संपत नाही. घरात अस्वस्थ वाटणे, घरात झोप न येणे, झुरळा मुंग्याचे प्रमाण वाढणे, अन्नाचा तुटवडा होणे, भरपूर अन्न शिल्लक राहणे, हे कारण कशाचे आहेत, याचे कारण काय आहे आणि हे तुमच्यासोबत पण घडते का? चला तर मग घडत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कशामुळे होते हे या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा, तुम्हाला समजून जाईल. याच्यामध्ये उपायसुद्धा, त्यावर उपायसुद्धा सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वस्थ रहा, मस्त रहा. त्या अगोदर आपले चॅनल तुम्ही पाहत आहेत, फेसबुक पेजवरती पाहत आहेत, यूट्यूबवरती पाहत आहेत. यूट्यूबवरती पाहत असेल तर श्री स्वामी समर्थ लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करीत जा. आणि फेसबुक पेजवरती पाहत असाल तर चॅनलला फॉलो करा, म्हणजे फेसबुक पेजला फॉलो करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया. बघा काय होतं, कधी कधी आपण स्वयंपाक करतो घरामध्ये, कधी अन्नाला तुटवडा येतो तर कधी अन्न खूप शिल्लक राहतं, खाल्ल्या जात नाही, भूक भरपूर लागते पण खाल्ल्या जात नाही. आ, विनाकारण घरामध्ये वादविवाद होतात, चिडचिड होते आणि घरामध्ये अस्वस्थ वाटतं. कितीही प्रसन्न, कितीही तुमच्या घरात भरपूर पैसा आहे, शांतता आहे, पण तरी पण तुम्हाला घरामध्ये करमत नाही, अस्वस्थ वाटतं. किंवा किती स्वच्छता ठेवली तर झुरळ मुंग्या तयार होतात, झुरळ मुंग्याचे प्रमाण वाढतात. परत झोप लागत नाही. कितीही क कष्ट करा तुम्ही, दिवसभर राब राब राबले तरी तुम्हाला झोप लागत नाही. अन्नाचा तुटवडा होतो, अन्न भरपूर प्रमाणात शिल्लक राहते, मग फेकून द्यावं लागतं. त्याच्यासाठी काय उपाय करायचा आहे, चला तर मग सांगते. हा उपाय शंभर टक्के विश्वास ठेवून करा, स्वामीवर विश्वास ठेवून करा. हा उपाय तुम्ही कधीही कोणत्याही वारी करू शकता, पण प्रत्येक जे उपाय आहेत ते शनिवार किंवा अमावस्येला केले तर खूप चांगले असतात. चला तर सुरुवात करूया. तर याचा अगोदर कारण काय आहे? घरात अस्वस्थ वाटणे, झोप न येणे, मुंग्या झुरळ्याचे क प्रमाण वाढणे, अन्नाला तुटवडा येणे, अन्न भरपूर प्रमाणात शिल्लक राहणे आणि फेकून देणे, घरात चिडचिड होणे, विनाकारण भांडणे होणे, याचं कारण आहे घराला नजर लागलेली आहे. तर घराला नजर लागली म्हणलं तर सगळेजण घाबरतात. कसे सगळं व्यवस्थित असलं न आजूबाजूचे लोक जळतात, पाहुणे रावणे जळतात आणि घराला नजर लागते आणि घरामध्ये विनाकारण चिडचिड होते, अस्वस्थ वाटतं, झोप येत नाही, बऱ्याचशा गोष्टी प्रॉब्लेम सुरू होतात घराला नजर लागल्याच्या. चला तर मग घराची नजर कशी काढायची आहे, हा उपाय शंभर टक्के विश्वासानं करा. स्वामी समर्थ महाराजांचा, दत्त महाराजांचा हा उपाय आहे, नक्की करून बघा, शंभर टक्के तुम्हाला फायदा होतो. चला तर मग काय करायचं आहे, एक लिंबू घ्यायचा आहे, वरतून थोडंसं कट करायचं आहे आणि त्याच्यामधला आतला गर जे असतो ना सगळं काढून घ्यायचं आहे. सगळा लिंबू घ्यायचा आहे एवढं, त्याच्या वरतून थोडंसं कट करायचं आहे, आतला गर काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला वाटीसारखा दिवा तयार करायचा आहे लिंबाचा. ते जे साल असते ना साली त्याची, तर त्याचा दिवा आपल्याला असा तयार करायचा आहे आणि त्यामध्ये सरसोचं तेल म्हणजेच मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये खोबरेल तेलात भिजवलेली वात आपल्याला त्या सरसोच्या तेलात लावायची आहे. तर तो दिवा कुठे लावायचा आहे, तो दिवा आपल्याला देवघरामध्ये आपल्या देवाच्या समोर लावायचा आहे. देवघराच्या समोर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिवा प्रज्वलित केल्याच्या नंतर आर्गला स्तोत्र किंवा कोणतेही देवीचे कवच पठण करायचे आहेत. आर्गला स्तोत्र किंवा कोणतेही देवीचे कवच पठण करायचे आहेत. तुमच्या कुलदेवतेचं कवच पठण माहीत असेल तर ते सुद्धा करू शकता. कोणती कुलदेवता आहे त्याचं करू शकता किंवा आर्गला स्तोत्राचे पठण करायचे आहे. आणि ते दिवा शांत झाल्याच्या नंतर आपल्याला ते दिवा लगेचच उचलून वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे किंवा एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचा आहे, जेणेकरून कोणाच्याही पायदळी येऊ नये. आपल्याला आपल्या घराची नजर काढायची आहे. आपल्याला उतारा करून लोकांच्या पायदळी यावा आणि ती नजर लोकांवर जावे असं करायचं नाही. स्वामी समर्थ महाराजांचे उपाय आहेत फक्त चांगल्यासाठीच करायचे आहेत, वाईट कर्मासाठी नाही करायचे, सत्कर्मासाठीच करायचे आहेत. त्यामुळं आपल्याला तो दिवा जे आहे ना आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे, पाणी जर जवळ नसेल तर, नाहीतर वाहत्या पाण्यामध्ये नेऊन सोडायचा आहे. हा उपाय तुम्ही एकदाही केला तरी शंभर टक्के फायदा होतो आणि तुमच्या घरातली नजर निघून जाते. तुम्हाला जे घरामध्ये वातावरण वाटतंय, अस्वस्थ वाटणे, झोप न येणे, भूक न लागणे, अन्न वेस्ट जाणे, ह्या गोष्टी होत आहेत ना, ते हळूहळू कमी व्हायला लागतात. आता तुमच्या तुमच्याकडे अमावस्या आणि शनिवार जर असेल तर ह्या गुरुवारी केलेला खूप अतिउत्तम उपाय आहे. पण जर तुम्हाला लगेचच कोणत्याही वारी करायचा असेल ते पण चालते. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि फॉलो करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ पाहून झाल्यावर लाईक करायला नक्की लाईक नक्की करा. चला, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि शेअर जरूर करा जेणेकरून सर्वांना याचा फायदा झाला पाहिजे. आता तुम्हाला स्तोत्र कोणते कळालं ना, आर्गला स्तोत्र आणि कोणतेही देवीचे कवच पठण करायचं आहे. कवच पठण आणि आर्गला स्तोत्र आणि खोबरेल तेलात भिजवलेली वात सरसोच्या तेलात लावायची आहे देवघराच्या समोर. चला, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आवडल्यास नक्की शेअर करा, फॉलो करा. श्री गुरुदेव दत्त.